समर्थनार्थ रयत क्रांती संघटना आणि भाजपकडून 4 दिवसांच्या किसान आत्मनिर्भर यात्रेची घोषणा सांगलीमधून माजी कृषी राज्यमंत्री आणि आमदार सदाभाऊ खोत यांनी केली आहे. 24 डिसेंबरपासून क्रांतिसिंग नाना पाटील यांच्या सांगलीच्या किल्ले मच्छिंद्रगड गावामधून भाजप नेते ashish shelar यांच्या हस्ते आणि विरोधी पक्षनेते प्रवीण दरेकर यांच्या उपस्थितीत या यात्रेला सुरुवात होणार असल्याचंही आमदार खोत यांनी स्पष्ट केलंय.
रयत क्रांती संघटना आणि भारतीय जनता पक्ष किसान मोर्चा यांच्या संयुक्त विद्यमाने किसान आत्मनिर्भर यात्रा आम्ही काढणार आहोत. या यात्रेमध्ये पूर्ण वेळ मी स्वतः आणि आमदार गोपीचंद पडळकर हे असणार आहेत.
आणि पुढची बातमी आहे शेतकरी आंदोलनासंदर्भातली. केंद्र शासनानं केलेल्या कृषी कायद्याला विरोध करण्यासाठी दिल्ली इथे सुरू असलेल्या शेतकऱ्यांच्या आंदोलनाला पाठिंबा देण्यासाठी काल नाशिक इथून निघालेला किसान सभेचा मोर्चा रात्री चांदवडला पोहोचला आणि त्यानंतर तिथे त्यांनी मुक्काम केलेला आहे. सध्या थंडीत मोठी वाढ झाली आहे, त्यामुळे हे आंदोलनकर्ते जे आहेत शेतकरी ते ठिकठिकाणी शेकोट्या पेटवून ह्या थंडीपासून स्वतःचा बचाव करताना दिसले. तर आज सकाळी हा मोर्चा जो आहे तो मालेगावकडे जाणार असून तिथे सभेचं आयोजनही करण्यात आलंय आणि त्यानंतर हा मोर्चा दिल्लीकडे रवाना होणार आहे. बघूयात पुढची बातमी. काँग्रेसच्या हंगामी अध्यक्षा सोनिया गांधींनी मुख्यमंत्री uddhav thackeray ंना किमान समान कार्यक्रमाची आठवण करून देणारं पत्र लिहिल्यानंतर प्रदेशाध्यक्ष बाळासाहेब थोरातांनी मुख्यमंत्री uddhav thackeray ंची भेट घेतली. शिष्टमंडळासह थोरातांनी मुख्यमंत्र्यांचीही भेट घेतली आहे. यावेळी त्यांनी सोनिया यांचं पत्र देखील मुख्यमंत्र्यांना सुपूर्द केलं. यावेळी नितीन राऊत, वर्षा गायकवाडही उपस्थित होते.
याच्यामध्ये असं काही समजण्याचं काही कारण नाही. पत्र लिहिलं म्हणजे काही वेगळं समजणं काही कारण नाही. एक संवाद आहे, पत्ररूपी संवाद आहे, एवढंच त्याचा अर्थ आहे. भारतीय जनता पक्ष विरोधी पक्ष म्हणून ते आहेत, त्यामुळं काही ना काही एखादी चांगली गोष्ट केली तरी त्याला वेगळा रंग देण्याचा प्रयत्न त्यांचा सातत्यानं असतो. यामध्ये वेगळं काही नाही. आमची आघाडी भक्कम आहे, एकत्रपणे काम करतो. मार्गदर्शन करण्याची ज्या पद्धतीनं माननीय शरद पवार साहेब आम्हाला मार्गदर्शन करतात, तर सोनियाजी करतायत, एवढाच फरक काय, एकत्र भेटी गाठी नाहीत, पत्ररूपाने ते केलंय. अध्यक्ष जे मिळालेलं आहे सन्माननीय आमदार भाई जगताप, हे अत्यंत अग्रेसिव्ह आणि युनियनचे एक मोठे पुढारी या राज्यातले आहेत. खूप अनुभव त्यांना प्रशासनाचा आहे आणि संघटनेचा सुद्धा आहे आणि त्या पद्धतीनं एक अत्यंत दमदार अध्यक्ष आणि त्यांच्याबरोबर दमदार टीम ही आदरणीय सोनियाजींनी मुंबईकरता ही दिलेली आहे. असं आहे की शेवटी त्यांना आता पूर्ण मुंबईचं काम करायचं आहे. निवडणूक अजून दूर आहे, ते काम करणार, 227 वर काम करणार, शेवटी बसता येईल, काय करायचं ते पाहता येईल, परंतु काम मात्र ते 227 जागा आपल्याला उभा करायची या पद्धतीने करतील. शेवटी आम्ही जर काम केलं तर आघाडीला मदत होणार आहे. 227 वर काम करावं लागणार आहे, त्या पद्धतीने ते 227 जागांकरता काम करतील.
राम मंदिराचा मुद्दा राजकारणातून दूर व्हायला हवा. राम मंदिराच्या वर्गणीच्या नावानं जे सुरू आहे ते दुर्दैवी असल्याचं मत शिवसेना खासदार संजय राऊतांनी व्यक्त केलंय. तर यावर काही तासातच राऊतांना भाजपकडूनही जोरदार प्रत्युत्तर आलंय. संजय राऊतांना 2024ची भीती वाटतेय का, असा सवाल भाजप आमदार ashish shelar केलाय.
राम मंदिराचा मुद्दा आता राजकारणातून दूर व्हायला पाहिजे. राम मंदिराचं राजकारण केव्हा तरी संपावं. आता हे वर्गणीचं काय प्रकरण काढलं नवीन माहीत नाही. 4 लाख स्वयंसेवक गावागावात जाऊन वर्गणी गोळा करणार. मला असं वाटतं अयोध्येच्या राजाला जी राष्ट्राची अस्मिता आहे त्यालाही घरोघर जाऊन वर्गणीचं जे नवीन काय चाललंय प्रकरण हे काय लोकांना मान्य नाही.
इनके मन में डर क्यों है? 2024 के चुनाव में भी शायद फिर एक बार हार देखनी पड़ेगी, इसका डर इनके मन में है. लेकिन भारतीय जनता पार्टी के लिए राम मंदिर निर्माण का कार्य ये तब भी राजनीतिक नहीं था, आज भी राजनीतिक मुद्दे का सवाल नहीं. जिनके पेट में दर्द राम मंदिर के पाया भरनी के कार्यक्रम में भी हुआ था, उन्हीं के आंखों में आज तकलीफ हो रही है.
आणि आता बातमी आहे न्यूज 18 लोकमतच्या इम्पॅक्टची. गडचिरोली जिल्ह्यातील धान खरेदीची मर्यादा वाढणार आहे. धान खरेदीची मर्यादा एकरी 9 क्विंटल ठेवल्यानं जिल्ह्यातले हजारो धान उत्पादक शेतकरी अडचणीत आले होते. उर्वरित धान्य खाजगी व्यापाऱ्यांना विकावं लागेल या भीतीनं हवालदिल झालेल्या शेतकऱ्यांची व्यथा न्यूज 18 लोकमतनं दाखवली होती आणि याच बातमीची दखल घेऊन राज्याचे नगरविकास मंत्री, गडचिरोलीचे पालकमंत्री एकनाथ शिंदे यांनी कृषी मंत्री दादा भुसे आणि कृषी सचिवांशी केली दूरध्वनीवरून चर्चा केली आणि धान खरेदीची मर्यादा वाढवण्याची त्यांनी सूचना केली. त्यामुळे लवकरच एकरी 16 ते 20 क्विंटल धान खरेदीचा वाढीव मर्यादेचा आदेश जो आहे तो निघणार असल्याची या ठिकाणी शक्यता आहे आणि अशी माहिती देखील पालकमंत्री एकनाथ शिंदेंनी न्यूज 18 लोकमतला दिली आहे.
गेल्या वर्षी जेवढं आपण 16 क्विंटल पर एकरी आपण धान खरेदी करत होतो, यावेळेस नियम थोडा म्हणजे निर्णय बदलला आहे. परंतु या बाबतीमध्ये धान खरेदी शेतकऱ्यांच्या मागणीप्रमाणे झाली पाहिजे यासाठी मी जिल्हाधिकारी आणि संबंधित सचिव आणि कृषी मंत्री दादा भुसे यांना विनंती केलेली आहे आणि लवकरच तोही निर्णय होईल.
अलीगड मुस्लिम विद्यापीठाला 100 वर्ष पूर्ण होत आहेत आणि त्याच निमित्तानं जो महोत्सव आयोजित करण्यात आलेला आहे त्यामध्ये पंतप्रधान मोदीही सहभागी होत आहेत. तर आज पंतप्रधान या विद्यापीठाला व्हिडिओ कॉन्फरन्सिंगद्वारे संबोधित करणार आहेत. अलीगड मुस्लिम विद्यापीठ हे मुस्लिम विचारवंतांचं एक महत्त्वाचं केंद्र मानलं जातं आणि त्यामुळे पंतप्रधान आज कोणते विचार मांडतात, कशावर चर्चा करतात हे पाहणं उत्सुकतेचं ठरणार आहे. विशेष म्हणजे तब्बल 56 वर्षांनी भारताचे पंतप्रधान या विद्यापीठाच्या सोहळ्यामध्ये सहभागी होत आहेत. 1964 नंतर कोणतेच पंतप्रधान या विद्यापीठाच्या कॅम्पसमध्येही गेलेले नाहीयेत. त्यामुळे मोदींचं आजचं भाषण हा या विद्यापीठाच्या प्रवासात एक महत्त्वाचा टप्पा ठरू शकतो. आणि बातमीसह या बुलेटिनमध्ये वेळ झाली इथेच थांबण्याची, मात्र थोड्याच वेळात स्पीड न्यूजमध्ये भेटतो. बघत रहा News18 Lokmat.